तर नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिली, पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. ही बैलजोडी सज्ज केलेली आहे आणि पेरणीचा मोसम आलेला आहे. तर आता आपण पेरणी करायला इकडे आलेलो आहेत. तर बघून घ्या, आता मी नांगर हाकलणार. काय करायचं आता, कोणाला पोरगा माझा छोटा आहे, त्याला नांगर हात हाकलायला येत नाही, पण त्याच्या वयामध्ये मी असताना ना मी नांगरच हाकलत होतो. का माहिती काय, तो आता सतरा वर्षाचा आहे, पण त्याला नांगर हाकलायला जमत नाही, अजिबात जमत नाही. कारण आमचा टाईम वेगळा होता. आमचा वडील आम्हाला काम करून घेत होतं, गांडीव फटके मारत होते आमचे. हे असं आता आम्ही वडील असे आहेत काय, आम्ही त्याला मारायला गेलो त्याची आई आमच्यावर चिडते, मारायचा नाही पोरांना, असं नाही करायचा. मग हे आळशी झालेले आहेत पोरं आहेत. तर आता बघा, मी आता पेरणी कशा क- पद्धतीने करतो. पहिली आपली माळाची पेरणी आहे आणि ती पेरणी आहे आपली वरई धान्य जे उपासाला चालतंय त्याचे, तर त्याची पेरणी आपण करतो आहे. तर आता वरई धान्य पेराय घेतले, मला जमत नाही पेरायला मंडळी, कारण ते एवढं धान्य कठीण आहे पेरायला ना, का तुम्ही सांगणार असं पेरत जायचं तसं पेरायचं, तसं नाही. त्याला एकदम हळू हाताने असे टाकतात आणि थोडे थोडे दाणे टाकतात, थोडे थोडे दाणे टाकतात. तर माझ्या बायकोचा मामा आहे ना, तो पेरून देतोय वरई. तर बघून घ्या, आमचे छोटे कार्टून बिर्टून आहेत इथे आणि अशा पद्धतीने हे धान्य पेरलेलं आहे. तुम्हाला दाखवतो किती एकदम बारीक असं समतोल असं पेरलं आहे. बघा, हे सफेद सफेद तुम्हाला दिसतंय का? हे बघा, सफेद सफेद एक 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 दाणा आहे तो बघा. तर तुम्हाला झूम पण करून दाखवतोय, याच्यामध्ये कुठे कुठे दाणे असतील. हे पेरले, हे बघा, हे तुमच्या डोळ्याला पण दिसत नाही, पण हे छोटे छोटे जे दाणे दिसत आहेत ना, हे बघा, पिवळे पिवळे, हे पिवळे पिवळे, हे पेरणी झालेले. आता ते दिसताना पेरताना एवढे आपण पातळ पेरलेले आहेत. हे बघा, हे पेरताना दिसले सुद्धा दिसत सुद्धा नाही, पण ते जेव्हा पेरून रुजेल ना तेव्हा तुम्हाला असं वाटेल का हे काय धान्य. बघा इथे, इथे बघा, हे समोर बघा, दिसत का? हे समोर आहे बघा, हे पिवळे धान्य हे बघा, हे छोटे छोटे धान्य. तर मी कॅमेरा झूम केलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते तसे दिसत आहेत. हे बघा, ह्या अशा पद्धतीने हे धान्य बघा, हे माझं बोट आहे ना, या अशा पद्धतीने तूर्ण धान्य असतं हे वरईचं. त्याच्यापासून भगर बन बनते. काय, त्याच्यापासून भगर बनते.
तर आपण आता याला पहिले आरे मारून घेतलेले आहेत आणि त्या आऱ्यावरनं म्हणजे असे बघा नांग अशा चऱ्या मारल्यात आर आऱ्या आणि आऱ्याच्या मध्ये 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 ते आपले पेरलेले आहेत धान्य. त्याच्यामध्ये आमच्या काकड्या पण लावणार हा का, काकड्या दोडक्या सगळ्या लावून होतील. म्हणजेच काय त्या श्रावण महिना संपला का खायला येतात मध्ये मध्ये. हे त्याच्यानंतर हे धान्य आम्ही उपटतो आणि परत नांगरणी करतो आणि अळवट टाकतो आणि त्याच्यामध्ये हे नेऊन टाकतो. म्हणजे त्याच्यामध्ये नेऊन असं खणून आणि त्याच्यात नेऊन आपण पुन्हा आवन त्याचं करायचं. म्हणजे असं आवन करायचं आणि मग त्याच्यामध्ये ते रुजणार, त्याच्यामध्ये त्याची बेणी करायची, त्याच्यानंतर ते बेणी करून झाल्याच्यानंतर आपण कापायचं आहे. ही आमची संपूर्ण शेती आहे. इकडे पावसाळी फक्त पीक होतं पावसाळी, आणि ते पण जे माळवर्कसमध्ये पीक होतंय ते होतंय. हे बघा सुनसाड असं ओसाड असं माळरान आहे, ह्या पद्धतीचं माळरान आहे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा आम्ही हे आता गेल्या वर्षी उखळलेलं आहे बघा, नांग ट्रॅक्टर लावून उखळलेलं आहे. यंदा पुन्हा आता हे पेरलेलं आहे, ह्याच्यामध्ये आम्ही पुन्हा ह्याच्यात नांगरणी करणार आणि याच्या नांगरणी करून याच्यावर अळवट मारणार आणि नंतर त्याच्यावर पेरणार. हे बघा,
बाबा, ही नेते मला शेवले मावशी. त्यांना जाय सांग, त्यांना जाय सांग.
हे पहा, माझे ॲक्सिडेंट झाल्यामुळं मला नांगर हाकलायला जमत नाही, कारण पाय माझा शॉर्ट शॉर्ट आहे. नांगर बैल मला घेऊन पळतील तर मग लफडा होईल. कसं ते जास्त
ही खाटी ना शेणाची वरून टाकायला पाहिजे होती ना मामा. शेणाची खाटी शेण आणेल त्या वरून भरणार पाहिजे होतं.
आहे ती बाटली मावशी आहे. त्यांना आता उलटी केली त्यांनी बाटल.
याला जास्त खोल असं उख उखळणी केली जात नाही याची नांगरणी. जर खोल नांगरणी केली तर बियाणं हे आतमध्ये पूर्ण जमीन जाणार आणि वरती रुजायला वेळ लागणार. हा, आणि जेव्हा आपण ते खोद जेव्हा खोदायची वेळ येईल, बाहेर तण उपटायची वेळ येईल तेव्हा जड जाणार. त्याच्यामुळे एकदम लहान असं नॉ नॉर्मली असं हे फाळ लावायचा असतो. नांगराचा फाळ हा नॉर्मली लावायचा असतो. म्हणजे काय आहे, जास्त खोलवर हे बियाणं रू जात नाही आणि आपल्याला तण उपटायला हे तकलीफ होत नाही. बघा आता हे नांगरे नांगरणी चालू आहे पेरणी, तर बघून घ्या. येऊ द्या येऊ द्या.